भारतीय बौद्ध महासभा Nanded जिल्हा शाखेच्या वतीने आज Nanded येथे धम्मसंकार शिबीर यशस्वी संपन्न झाल्याचे Samaj टीव्हीचे Nanded प्रतिनिधी राजकुमार कवडे यांनी कळविले आहे. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांच्या सूचनेनुसार Nanded येथे धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त एक दिवसीय धम्म संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. Nanded येथील नल्लागुट्टा चाळ येथील प्रज्ञा करुणा बौद्ध विहारात झालेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन गयाताई कोकरे यांनी केले तर अध्यक्षस्थानी मराठवाडा महिला प्रमुख सुमनताई जोंधळे या होत्या. या कार्यक्रमात दिनाजी खाडे, माधव जमधाडे, भगवान येवले, विकास जोंधळे, महेंद्र भगत, राजकुमार कवडे, अनिता गोडबोले, संजय कदम, अनिल थोरात, सुभाष लोखंडे, संजय कदम आणि बौद्ध बांधव उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य संघटक वैभव धबडगे यांनी विचार मांडले.
आपण फक्त तथागतांचा जन्म झाला आपल्या सगळ्यांना माहित आहे. तथागतांच्या जन्माच्या वेळेस कुठल्या ब्राह्मणाने येऊन भविष्यवाणी केली की हा मुलगा जर राज संसारामध्ये रमला तर मोठा चक्रवर्ती सम्राट होईल आणि यानं जर ग्रहत्याग केला तो जगाचा मार्गदाता होईल. आता बऱ्याचशा लोकांना अशी शंका वाटते की ब्राह्मण आता काय कळत होतं का आता कळतोय का? अजिबात नाही. बघा, सिद्धार्थाचे वडील त्या काळचे, तथागतांचे नाही, सिद्धार्थाचे वडील जे होते, कोण होते? नाव त्यांचं राजे सिद्धोधन. सिद्धोधनाला राज दरबारामध्ये ब्राह्मण भेटायला आल्यावर तुम्हाला माहित आहे, कोण्याही व्यक्तीचं जर भविष्य पाहायचं तर चांगलं चांगलं तर पैसे देतील ना, वाईट चांगलं पैसे द्यायचे नाही. कसं सांगावं लागतंय, चांगलं सांगावं लागतं. चांगलं सांगलं तर पैसे देतात, धन देतात. म्हणून तसं सिद्धार्थाविषयी त्यांनी सांगितलं की चक्रवर्ती सम्राट होईल, नाही तर हा त्याला तर त्या ग्रहस्थ जीवनाचा त्याग केला तर तो जगाचा मार्गदाता होईल. मग आता हे तथागतांचं जे सिद्धार्थ जीवन होतं, बुद्ध होण्याच्या पूर्वीचं जे जीवन होतं, त्या जीवनामध्ये सुरुवातीपासूनच बुद्ध जे होते सुरुवातीपासूनच मध्यम मार्गाचे होते. मध्यम मार्ग म्हणजे कोणता? लय टोकाचा नाही आणि लय शेवटचा नाही.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.